Pune Solapur महामार्गावरून पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या ठिकाणी लुटून अल्पवयीन पीडित मुलीवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पोलिसांनी या संशयित आरोपीला अद्याप अटक केली नसल्यानं या प्रकरणी दौंडचे DYSP Bapurao Dadas यांना निलंबित करण्याची मागणी दौंडमधील आंबेडकरी समाजानं केली आहे. दौंड तालुक्याची मान शर्मेनं खाली गेली आहे. दौंड तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे. तसेच 48 तास उलटून गेले तरीही या संशयित आरोपींना अटक करण्यात आली नाही आणि या प्रकरणी दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस हे जबाबदार असून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. तसेच pune solapur महामार्गावरील अवैध व्यवसाय करणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांकडून वसुली करण्यापेक्षा महामार्गावरील सुरक्षेकडे लक्ष दिलं असतं तर ही घटना घडली नसती असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळं सक्षम अधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मागणी यावेळी या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
दौंड तालुक्यामध्ये स्वामी चिंचोली या ठिकाणी 30 तारखेला जो पंढरपूरला जाणारी वारी आहे आणि या वारीमध्ये जे भाविक चालले होते, हे भाविक त्या स्वामी चिंचोलीच्या एका ढाब्याच्या कडेला थांबले असताना त्यांच्यावर काही गुंडांनी हल्ला केला. कोयत्याचा धाक दाखवून गळ्यातले सोनं लुटलं आणि त्यांच्यामध्ये एक मुलगी होती, त्या मुलीला समोरच्या झाडीमध्ये फरफटत नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केला. ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि ही दौंड तालुक्याला काळीमा फासणारी आहे आणि त्याच्यामुळं ह्या सर्वस्वी जबाबदार आपले दौंडचे DYSP Dadas साहेब आहेत. कारण रस्त्यावर चाललेले जे हॉटेल आहेत ह्याच्यावर गेल्या अनेक वर्षापासून बेकायदेशीर अवैध धंदे सुरू आहेत आणि हे कुरकुंभ असेल, रावणगाव असेल, स्वामी चिंचोली असेल, या ठिकाणी बऱ्यापैकी दारू मटका असेल, जुगार असेल किंवा वेश्या व्यवसाय असेल, असे अनेक प्रकारचे अवैध धंदे सुरू आहेत. परंतु पोलीस याकडे दुर्लक्ष करीत आहेत. त्याच्यामुळं कालचा जो प्रकार घडलेला आहे अतिशय गंभीर घडलेला प्रकार आहे आणि म्हणून या सर्वस्वी दडस साहेबांची साहेब जबाबदार असून त्यांची निलंबनाची मागणी आम्ही सर्वजण या ठिकाणी करीत आहोत आणि ताबडतोब याच्यावर वरिष्ठांनी कारवाई करावी, अन्यथा आम्ही कुरकुंभ या ठिकाणी हायवेवर सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. जय भीम, जय संविधान.
Pawan Salve, Zoom on News, Daund.